संजय सावकारे पालकमंत्री यांनी लोणार सरोवराची देखील पाहणी केली.
सर, लोणार सरोवरात तुम्ही पाहणी केली, तर लोणार सरोवराची पाण्याची पातळी कित्येक वर्षानंतर आता वाढली. तुम्ही निरीक्षण काय केलं त्याबद्दल?
हो, अगदी खरं आहे. अगदी खरं आहे की लोणार सरोवरामध्ये बऱ्याच वर्षानंतर म्हणजे कित्येक वर्षानंतर पहिल्यांदा इतकी मोठी पाण्याची पातळी वाढली. त्याला कारण त्या भागात झालेला अति पाऊस. आणि तुम्हाला माहिती असेल की लोणार सरोवरमध्ये पाण्याला ड्रेनेजला कुठे जागा नाही, ते पाणी तिथेच थांबून राहतं आणि खाली खडक असल्यामुळे ते पाणी झिरपतही नाही, त्याच्यामुळे ते पाणी तसंच साचून राहिलेलं आहे. आणि पहिल्यांदा असं घडलं आहे की लोणार सरोवरामध्ये जी 12 मंदिरं आहे त्याच्यापैकी 7 मंदिरं ही पाण्यातमध्ये आहे, 5 मंदिरं बऱ्यापैकी पाण्यात आहे, फक्त एकच मंदिर असं पूर्णपणे उघडं तिथे, बाकी बहुतांशी मंदिरं ही पाण्यात गेलेली आहे. पण हे बाय इव्हॅपोरेशन जसं जसं पाणी जाईल तसंच ते उघडं होईल ते आता ते.
ते त्याची पाण्याची पातळी वाढली आणि त्यामध्ये काही मासे आढळून आले, त्याची जैवविविधता धोक्यात आली.
नाही नाही नाही, ते मी चेक केलं तरी तोही डिस्कशन झालं तिथे. त्या पाण्याची pH value इतकी जास्त असते की तिथे मासे जगूच शकत नाही. ते एखाद वेळेस काही कुठे कुठल्या पक्षाने वगैरे तो एखाद मासा तिथे आला असेल त्याच्याकडून तर असू शकतो तो प्रकार, पण तिथे मासे जिवंत राहू शकत नाही त्या पाण्यामध्ये.
असं पण pH कमी झाला वाटतं त्याचं.
नाही नाही, आत मी माझ्यासमोर चेक केला pH, तिथनं पाणी आणून pH value तिथनं चेकही केली, तिथे 9च्या वर pH value, 9 ते 10, जवळपास 10च्या आसपास pH value आहे.